सिनियरचा एवढा जल्लोष पाहून एवढी चिअरअप करत होते ते सांगूच नका. मग नाही का त्यातला आमचा मेन कॅरेक्टर लीड, ती लास्टची फ्रेम आणि आम्ही बघितली विठ्ठल आणि रुक्मिणीची, एवढा आनंद झाला एवढा. आणि जेव्हा आमची म्हणजे नाटकाची प्रोसेस पार पडली, सगळा प्रयोग पार पडला, चांगला झाला प्रयोग.
तर हां.
जेव्हा ती लास्टची फ्रेम आणि आम्ही बघितली विठ्ठल आणि रुक्मिणीची, एवढा आनंद झाला एवढा, कसं करावं काय करावं कळत नव्हतं, कसं करावं काय करावं कळत नव्हतं.
चेंज करतो फ्रेम पण निशाण.
आणि जेव्हा आम्ही बाहेर गेलो, शटर उघडलं, बाई सिनियरचा एवढा जल्लोष पाहून एवढी चिअरअप करत होते ते सांगूच नका. मग नाही का त्यातला आमचा main character lead role Hari सदा, तिथे तर म्हणजे त्यांच्या डोळ्यातून आनंदाश्रू येत होते. पण मी पण खूप म्हणजे असे आनंदाश्रू आणण्याचा प्रयत्न केला, पण कसं आहे <laughs> आईला झाले, किती जरी आणण्याचा प्रयत्न केला मला रडूच येईना झालं. पण जाऊ द्यात, मग रडू येईना झालं म्हणून मी पण आरडू लागलो. <laughs> बीजेपी
नाही, जल्लोष खूप डेंजर होता. मी पण होतो तिथे, म्हणजे खूप हा सगळ्यात असं म्हणजे एकदम उचलून जो काय आरडाओरडा चाललेला होता तिथे, सगळं हादरलं होतं तिथला सगळा एरिया.
जल्लोषामध्ये पार्टिसिपंटमध्ये आरडाओरडा सुरू होता.
तर खूप
तो बघण्यामध्ये जो आनंद आहे ना तुमचा प्रयोग झाल्यानंतर,
नाही, पण खरंच नाटक खूपच भारी होतं. म्हणजे मेहनत तुमची हे झाली, चीज झालं केलेल्या मेहनतीचं.
चीज झालो.
म्हणजे कळेल समजा, पण झालं म्हणून आपण ते पुढचा निर्णय काय असेल ते पुढची गोष्ट आहे, पण आपण आपलं 100% दिलं ते महत्वाचं आहे.
नाही रिझल्ट, हां ते महत्वाचं आहे.